सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 18वा ओवी 1286 ते 1298. पै पूर्वे वाहता पाणी पविजे पश्चिमेचे वाहणी तरी आग्रहोची उरे ते आणि आपुलिया लेखा. का साळीचा कणू म्हणे मी नुगवे साळीपणे तरी आहे आन करणे स्वभावासी. तैसा क्षात्र संस्कार सिद्धा प्रकृती घडिलासी प्रबुद्धा. आता नुठी म्हणसी हा धांदा परी उठविजसीची तू. पैशौर्य तेज दक्षता एवमादिक पंडुसुता गुण दिधले जन्मता प्रकृती तुझ. तरी तयाची या समवायानुरूपू धनंजया न करिता अवगलिया न येल सो. म्हणून यातीही गुणी बांधिलासी तू कोदंड पाणी त्रिशुद्धी निघसी वाहणी क्षात्राची या. नाहे आपुले जन्ममुळ न विचारी तची केवळ न झुंजे अढळ व्रत जरी घेसी. तरी बांधोनी हात पाये जो रथी घातला होये तो न चाले तरी पाये दिगंता जेवी. तैसा तू आपुलिया कडुनी मी काहीच न करी म्हणोनी ठासी परिभरवसेनी तुची करिसी. उत्तर वैराटीचा राजा पळता तू का निघालासी झुंजा. हा क्षात्र स्वभाव तुझा झुंजविल तुझ. महावीर कराक्षौणी तू एके नागविले रणांगणी तो स्वभाव कोदंडपाणी झुंजविल तुते. हा गारोग काही रोगिया वडे दरिद्र दरिद्रिया परिभोगविजे बळिया दृष्टे जेणे. ते अदृष्ट नारिसे न करील ईश्वर वशे तो ईश्वर ही असे हृदयी तुझ्या. श्रीराम श्रीराम.